पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग श्री रणजित तिपे व बीट अंमलदार श्री अमोल ढोले यांच्या हस्ते आरती करून केली विसर्जनाची सांगता. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की सण असो वा उत्सव असो, गावची एखादी जत्रा, पोलीस बांधव मात्र रात्रंदिवस जनतेच्या संरक्षणार्थ आपले कर्तव्य निभावत असतात. विशेष करून गणेश उत्सवाच्या काळामध्ये सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना झाल्यापासून ते विसर्जन होईपर्यंत मोठी जबाबदारी पार पाडत असतात. ही जबाबदारी त्यांनी उत्सवाच्या काळामध्ये पार पाडणे फार कठीण असते. वाहतुकीची व्यवस्था असो या सर्वसामान्य जनतेस संरक्षण देणे, सर्व जबाबदारी पार करत रात्रंदिवस मेहनत घेत बंदोबस्त करत असतात. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर व गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रणजित तिपे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण भागातील गणेश उत्सवाचे विसर्जन शांततेत पार पडले. विसर्जनाच्या पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि नवव्या दिवशी होणारे विसर्जन कर्तव्य निभावत उत्तमरित्या पार पडले. त्याचबरोबर नवव्या दिवशी सुभाषनगर येथील सार्वजनिक गणेश मंडळाचे होणारे विसर्जन चोख बंदोबस्तात व कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततामय वातावरणात पार पडले. अखेरचे तिरंगा गणेश उत्सव मंडळ हुळ्ळे प्लॉट या मंडळाची आरती गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रणजित तिपे, बीट अंमलदार अमोल ढोले यांच्या शुभ हस्ते गणरायाची आरती करून सांगता करण्यात आली. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londe, Subhashnagar, Miraj.
रत्न खचित भारा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो वारा, शोभतो वारा. ऋणझुणते नूपुरे, ऋणझुणते नूपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.